नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाच जुलै रोजीचे सोन्या चांदीचे ताजे दर जाणून घेणार आहोत. सराफा बाजार उघडता सोन्या चांदीच्या भावांमध्ये किती कलाटणी झालेली आहे, सध्याचे काय ट्रेंड आहेत, या सगळ्या गोष्टीचा अंदाज आपल्याला आज पाहायचा आहे. एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम, अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट तसेच चांदीचेही दर आज आपल्याला तपासायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, रोजच्या सोन्या चांदीच्या ताज्या दरासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करत जा. आता मित्रांनो, आपण बघूया आजचे ताजा दर. सदरील दर हे महाराष्ट्रातील असून आजचे ताजे दर आहेत. अठरा कॅरेट एक ग्राम वजनी कालचा दर होता सात हजार चारशे पाच रुपये, आजचा दर आहे सात हजार चारशे तेरा रुपये. आठ रुपयांनी अठरा कॅरेट सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, दोन तीन दिवस सोन्याचे भाव उतरले होते, मात्र आज चढताना आपल्याला पाहायला भेटणार आहेत. वजनी आठ ग्राम कालचा दर होता एकोणसाठ हजार दोनशे चाळीस रुपये, आजचा दर आहे एकोणसाठ हजार तीनशे चार रुपये, चौसष्ट रुपयाची वाढ पाहायला भेटत आहे. आणि अठरा कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी कालचा दर होता चौऱ्याहत्तर हजार पन्नास, आजचा दर आहे चौऱ्याहत्तर एकशे तीस रुपये. याचाच अर्थ ऐंशी रुपयांनी अठरा कॅरेट दहा ग्राम वजनी सोनं वाढलं. ही वाढ किरकोळ आहे. मात्र बावीस कॅरेट सोन्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार पन्नास रुपये, आजचा भाव आहे नऊ हजार साठ रुपये, म्हणजेच दहा रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा दर होता बहात्तर हजार चारशे रुपये, आजचा दर आहे बहात्तर चारशे ऐंशी, ऐंशी रुपयाची वाढ आपल्याला बावीस कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राममध्ये पाहायला भेटते. आणि आता बावीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम प्युअर आता नव्वद हजार पाचशे रुपये कालचा भाव होता आणि नव्वद हजार सहाशे रुपये आजचा भाव आहे, शंभर रुपयांनी वाढलेला आहे. आता चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याकडे येऊया. वजनी एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार आठशे त्र्याहत्तर, आजचा दर आहे नऊ हजार आठशे त्र्याऐंशी, दहा रुपयाची वाढ आपल्याला शुद्ध सोन्यात पाहायला भेटते. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा दर होता अठ्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये, आजचा दर आहे एकोणऐंशी हजार चौसष्ट रुपये, ऐंशी रुपयाची वाढ जागेवर आपल्याला इथे फिरलेली पाहायला भेटते. आणि यानंतर मात्र शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट कालचा दर होता अठ्ठ्याण्णव हजार सातशे तीस, आजचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार आठशे तीस, म्हणजे शंभर रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. आपण सरासरी विचार केला तर अठरा कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी ऐंशी रुपयांनी वाढलं, बावीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी शंभर रुपयांनी वाढलं, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी शंभर रुपयांनी वाढलं. म्हणजेच शंभर रुपये जरी असेल तर छोटा मोठा किरकोळ भाव फलक आहे.
आता यानंतर मात्र चांदीचे भाव अपडेट नाही झाले, मात्र शेवटचे भाव तुम्हाला सांगतो. वजनी एक ग्राम आजचा दर आहे एकशे दहा रुपये. वजनी आठ ग्राम आजचा दर आहे आठशे ऐंशी रुपये. वजनी दहा ग्राम आजचा दर आहे अकराशे रुपये. वजनी शंभर ग्राम आजचा दर आहे अकरा हजार आणि वजनी शुद्ध चांदी एक किलो आजचा दर आहे एक लाख दहा हजार रुपये. आज चांदीचे दर जे आहे तर आणखीनही अपडेट झाले नाही तर मात्र शेवटचे चांदीचे दर जे काही होते ते तुम्हाला सांगितले. मित्रांनो, चांदी ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे काम करत असते. जर तुम्हाला आज चांदीच्या दरामधला फरक सांगायचा झाला तर अहमदाबादमध्ये चांदीचा रेट आहे एक लाख दहा हजार, तर वडोदरामध्ये चांदीचा रेट आहे एक लाख दहा हजार. केरळामध्ये चांदी एक लाख वीस हजारापर्यंत जाते. हैदराबादमध्ये चांदी एक लाख वीस हजारापर्यंत जाते. कलकत्त्यात चांदीचा रेट एक लाख दहा हजार आहे. चेन्नईमध्ये चांदीचा रेट एक लाख वीस हजारापर्यंत जाते. दिल्लीमध्ये चांदी, मुंबईमध्ये चांदी एक लाख दहा हजारनं चालते. तर वेगवेगळ्या सिटीनुसार वेगवेगळे रेट जे आहेत आपल्याला पाहायला भेटत असतात. यानंतर मात्र राज्याच्या आजू आपल्या राज्याचे जे आहे कर वगैरे देशात इन्क्लूड असतात, त्यामुळे चांदीचे दर कुठे कुठे जे आहेत आपल्याला वाढूनही पाहायला भेटत असतात. याचसोबत सोन्याचाही अशाच पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे दर आपल्याला इथे पाहायला भेटतात, कारण काही राज्यामध्ये स्वतंत्र टॅक्स लागतात. अहमदाबादमध्ये जर चांदी सोनं एक ग्राम मोजणी पाहिलं तर नऊ हजार आठशे अठ्ठ्याऐंशीला आहे, मात्र पुण्यात नऊ हजार आठशे त्र्याऐंशीला, मात्र बेंगलोरमध्ये सुद्धा नऊ हजार आठशे त्र्याऐंशीला, दिल्लीमध्ये मात्र नऊ हजार आठशे अठ्ठ्याण्णवला आणि चेन्नईला नऊ हजार आठशे त्र्याऐंशीला असे वेगवेगळे जे आहे तर रेट चालत असतात. मात्र मित्रांनो, सध्या सोनं थोडं का होईना महागलं म्हणजे परत एकदा कल्टी मारली असा एक अंदाज येतो. तुम्हाला जर रोज सोन्या चांदीचे दर आवडत असतील पाहायला आणि रोज तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.